शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या अत्यंत महत्त्वाच्या ठरत आहेत, कारण राज्य सरकारने 30 जून 2026पर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी पूर्ण करण्याचे आश्वासन दिले असून मंत्रिमंडळाच्या बैठकीत 10 मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात आजपासून 20,000 कोटींच्या मदतीची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून याचा GR प्रकाशित करण्यात आला आहे, अशी माहिती कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली. केंद्र सरकारकडूनही शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळणार आहे. मात्र बियाण्यांच्या दुप्पट झालेल्या भावांमुळे रब्बी हंगाम धोक्यात आला असून गहू आणि हरभरा बियाण्यांचे दर वाढल्याने शेतमाल विकूनही बियाणे खरेदी करणे शेतकऱ्यांना अशक्य झाले आहे. त्यामुळे बियाण्यांचे दर कमी करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता पुढील महिन्याच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता असून कांदा रोपाचा दर एकरी 30,000 रुपयांपर्यंत पोहोचला आहे. अतिवृष्टीमुळे उन्हाळी कांद्याच्या रोपांचे मोठे नुकसान झाल्याने रोपांसाठी डोंगराळ भागात शेतकऱ्यांची भटकंती सुरू आहे. खरीप नुकसानीनंतर शेतकरी गहू पेरणीस सज्ज झाले असून हरभऱ्याच्या तुलनेत गहू कमी खर्चिक आणि कमी पाण्यात येणारा असल्याने अनेक जिल्ह्यात गव्हाला प्राधान्य दिले जात आहे. सर्व जिल्ह्यात सीसीआयची कापूस खरेदी आजपासून सुरू झाली असून सीसीआय केंद्रांवर चांगल्या प्रतीच्या कापसाला 8110 रुपये प्रति क्विंटल हमीभाव मिळणार आहे. लाडकी बहीण योजना eKYCची शेवटची तारीख 18 नोव्हेंबर 2025 असली तरी मुदतवाढ होण्याची शक्यता आहे. तर कांदा उत्पादकांना निर्यात शुल्क अनुदानाबाबत लवकरच निर्णय घेऊन दिलासा मिळणार असल्याची माहिती खासदार वाजे यांनी दिली. बाजार समित्यात कापसाला सरासरी 6956 रुपये, कमीत कमी 5700 आणि जास्तीत जास्त 7979 रुपये प्रति क्विंटल भाव मिळत असून खतांच्या गोणीमागे 150 ते 250 रुपयांची वाढ झाली आहे. सोयाबीनला सरासरी 4178, कमीत कमी 1000 आणि जास्तीत जास्त 6565 रुपये भाव मिळत असून लातूरमध्ये 4 दिवसात 300 रुपयांची तेजी आली आहे. कृषी यांत्रिकीकरण योजनेत मुदत शिथिलतेमुळे मंगळवेढ्यातील 15,000 शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असून कृषी विभागाच्या महाविस्तार ॲपद्वारे हवामान, बाजारभाव आणि कीड रोगांची माहिती एका क्लिकवर मिळणार आहे. संत्रा उत्पादकांसाठी मसूर येथे अभ्यास दौऱ्याची संधी उपलब्ध होणार आहे. लाडकी बहीण योजनेतील परित्यक्त्या विधवांना eKYCमुळे डच्चू मिळण्याची शक्यता असली तरी मुदतवाढीची मागणी आहे. तर कृषी सहाय्यकांचे लॅपटॉप न मिळाल्याने ऑनलाईन काम बंद पडले आहे. 20 नोव्हेंबरला शेतकरी संघटना रास्ता रोको आंदोलन करणार असून सौर ऊर्जा प्रकल्पात 25 वर्षांपर्यंत मोफत वीज आणि सबसिडी मिळणार आहे. स्वस्थ नारी अभियानांतर्गत महिलांना मोफत आरोग्य तपासणी आणि उपचार मिळणार असून हमीभाव केंद्रे उशिरा सुरू झाल्याने व्यापाऱ्यांचा फायदा होत आहे. सीताफळाला भाव न मिळाल्याने पिंपळगाव रेणुका येथे 9 वर्षांची बाग जेसीबीने नष्ट करण्यात आली, तर घरकुल अनुदानात गैरप्रकार उघडकीस आला आहे. सीसीआयने 95% कापूस MSPपेक्षा कमी दरात खरेदी केल्याने संताप व्यक्त होत असून रब्बी कांदा पेरणीसाठी धावपळ सुरू आहे. कापूस आयात विक्रमी होणार असून गव्हाऐवजी मक्याला प्राधान्य दिले जात आहे. औषधी उत्पादनावर कारवाई होणार असून सीसीआयच्या खाजगी जिनिंग परवानगीमुळे शेतकऱ्यांत संताप आहे. ज्वारी पेरा घटला असून हिरगाव उपबाजारात मका 2301 आणि सोयाबीन 4620 रुपये भाव मिळाला आहे.
कृत्रिम वाळू धोरणात बदल होणार असून नांदेडच्या माहूर तालुक्यात अतिवृष्टी अनुदानापासून शेतकरी वंचित आहेत. हिंगोलीत घरकुल बांधकाम थांबले असून रासायनिक खतांच्या दरवाढीने शेतकरी हैराण आहेत. सोयगावात मनरेगाच्या 77% मजुरांची केवायसी बाकी असून छत्रपती संभाजीनगरात एका दिवसात 200 टन कांदा आल्याने दर घसरले. भाजीपाला भाव तेजीत असून सोन्याचे दर 1,27,000वर पोहोचले आहेत. अमरावतीत अतिवृष्टीग्रस्तांना 745 कोटींपैकी 143 कोटी वितरित झाले असून नुकसानग्रस्तांच्या खात्यात आजपासून पैसे जमा होणार आहेत. कर्जमाफीचा निर्णय योग्य वेळी घेणार असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, तर खुल्या बाजारात कापूस आणि सोयाबीनला कमी भाव मिळत असल्याने शेतकरी हवालदिल आहेत. वन्य प्राण्यांच्या नुकसानीसाठी कोल्हापूरला 60 कोटी भरपाई मिळाली असून खरीप 2025साठी 1765 कोटी नुकसान भरपाईला मान्यता मिळाली आहे. नकली बियाण्यांवर डिजिटल पोर्टलद्वारे कारवाई होणार असून केंद्राकडून अतिवृष्टी मदत मागितली जात आहे. हमीभावप्रमाणे सोयाबीन, मूग, उडीद खरेदी नोंदणीस आजपासून सुरुवात झाली असून कापूस केंद्रे 170वर वाढली आहेत. अतिवृष्टी अनुदान न मिळाल्याने शेतकरी तहसीलला ठोकलो कुलूप लावत आहेत, तर निर्यात बंदीमुळे कांदा दर 50 टक्क्यांनी घसरले आहेत. धरणे भरल्याने रब्बी पेरणीला वेग येणार असून बुलढाण्यात वादळी पावसाने पिके पाण्याखाली गेली आहेत. कापूस मक्याला लागवड खर्चानुसार भाव देण्याची मागणी आहे, तर डाळिंब निर्यातीने बीडच्या शेतकऱ्याने 95 लाख कमावले आहेत. एकूणच शेतकऱ्यांसमोरील आव्हाने आणि सरकारी मदतीच्या घोषणा यांचा मिश्र परिणाम दिसत असून बाजारभावातील चढउतार आणि अनुदान वितरणातील विलंब यामुळे शेतकरी वर्गात असंतोष वाढत आहे.